रामकृष्ण हरी. आपण आज सेल ॲक्टिवेटर या न्यूट्रिशनवर बोलणार आहोत. ज्यावेळेस आपण वेलनेसमध्ये येतो, वर्कआउट करतो, वजन वाढलेलं असतं आहे, त्याच्यामुळं आपण डाएट प्लॅन घेतो, चांगल्या लाईफस्टाईल सुधारवण्याचा प्रयत्न करतो आपण, तर आपल्याला त्या केसमध्ये हळूहळू एक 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 न्यूट्रिशन ॲड करावं लागत असते. तर आज आपण तशाच एका न्यूट्रिशनवर बोलणार आहे, त्याचं नाव आहे सेल ॲक्टिवेटर. यामध्ये काय असते, फायटोन्यूट्रिएंट्स आहेत आणि फायटोन्यूट्रिएंट्स प्लॅन्ट्समध्ये असतात, त्यामुळं प्लॅन्ट्स हे प्लॅन्ट्सची हेल्थ चांगली राहते. जे फायटोन्यूट्रिएंट्स प्लॅन्टसाठी चांगले असतात तेच आपल्या हेल्थसाठी पण चांगले असतात. आणि यामध्ये अँटीऑक्सिडंट पण आहेत. सेल ॲक्टिवेटरमध्ये अल्फा लिपोइक ॲसिड आहे आणि जगात जे पॉवरफुल ॲसिड आहे तर ते आपल्याला अल्फा लिपोइक ॲसिड सेल ॲक्टिवेटरद्वारे मिळते. मग याची आवश्यकता का आहे, ते का घ्यायला पाहिजे आपण? तर <clears throat> प्रत्येक वेळी आपल्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटची गरज आपल्याला लागते. का तर आपले वातावरण हे दिवसेंदिवस प्रदूषित होत चाललेले आहे. त्यामुळं काय होतं आहे की हवेद्वारे आपल्या शरीरामध्ये विषारी घटक येत राहतात, हवा दूषित होत चाललेली आहे, प्रदूषण होत चाललेलं आहे. आणि मग ह्या गोष्टीमुळे आपल्याला मूड चेंज होणं, आपण सारखं वारंवार अपसेट होणं, या गोष्टीला समोर जावं लागते. त्यामुळं बॉडीचं ऑक्सि ऑक्सिडेटेशन होत जाते. आता ऑक्सिडेटेशन कसं होते की समजा एक ॲपल आहे आणि ते आपण अर्धच खाल्ले आणि अर्धं तसंच ठेवले, दोन तासानंतर परत आपण त्या सफरचंदकडे गेलो तर त्याचा जो सरफेस आहे बदामी कलरचा असायला पाहिजे, तर तो पूर्ण काळा होतो. तर ह्यालाच आपण ऑक्सिडेटेशन म्हणू. तर मग दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर लोखंडाचं, तर लोखंडाचं पण तसंच आहे की लोखंडाला जर आपण प पगळवले तर ते पगळत आहे, परत त्याला आपण जसा शेप देतो तसा तसा तो होतो आहे. मग त्यात लोखंडाला जर आपण हवा आणि पाण्यात सोडलं, त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, तर हळूहळू तो गंजायला सुरुवात होणार आणि ते खराब होणार. तर कशामुळं की त्याच्या त्या ऑक्सिडेटेशनमुळं. तर हवेचे जे गॅसेस आहेत ते टॉक्सिन आहेत, त्यामुळे, आणि हीच प्रोसेस आपल्या शरीरामध्ये पण होते. आणि आपण जर या प्रोसेसला रोखू शकत नाहीत, मग प्रदूषण वातावरण आपल्या हातात नाहीत, तर मग हे ऑक्सिडेटेशन जे आहे त्याला आपण रोखू शकत नाहीत. प्रदूषण, हवेची क्वालिटी ही आपल्या हातात नाही, पण ही जी प्रोसेस आहे तिला अल्फा लिपोइक ॲसिडच्या मदतीने आपण नियंत्रित करू शकतो, जर आपल्या आहारामध्ये अल्फा लिपोइक ॲसिड म्हणजे सेल ॲक्टिवेटर ॲड असेल तर. आणि त्यालाच आपण अँटीऑक्सिडेंट म्हणू. आणि सेल ॲक्टिवेटरमध्ये अजून एक घटक आहे रेसोरेटिनॉल. आता रेसोरेटिनॉल ही एजिंगसाठी खूप चांगलं काम करते. मग आपल्या स्किनच्या ज्या सेल्स आहेत त्या डॅमेज होऊ देत नाही, आपल्या एजिंगच्या प्रोसेसिंगला प्रोसेसला फास्ट होऊ देत नाही, त्यामुळं आपण अँटी एजिंग दिसायला लागतो. बॉडीमध्ये जे वेअर अँड टेअर असते ते स्लो होत जाते आणि वेट लॉसमध्ये हेल्प करते. सेल ॲक्टिवेटर सहा साठ गोळ्यांचा कंटेनर असतो, जर तो सकाळ संध्याकाळ घ्यायला पाहिजे. एजिंगसाठी सपोर्ट करते. आपण वर्कआउट करत असताना आपल्या सेल्स डॅमेज होतात, तर नवीन सेल्सचं प्रोडक्शन जास्त वाढण्यासाठी सेल ॲक्टिवेटर काम करते. परत आपण जर सारखं सारखं टेन्शन घेत असतो, तणावात राहत असतो, त्यावेळेस पण आपण आपले सेल्स डॅमेज होतात, सेलचं प्रोडक्शन म्हणायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे तसं होत नाही. तर मग त्या डॅमेज सेल्स रिकव्हर करण्यासाठी, अँटी एजिंग होण्यासाठी सेल ॲक्टिवेटर महत्त्वाचं काम करते. आपली स्किन टाईट होण्यासाठी, आपली अचानकच जर स्किन अशी डल होत असेल तर ती स्किन टाईट होण्यासाठी आपण ही गोळी ॲड करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.